कोनी, गोरमाटी वात छे, वो भी दिने कोनी दुसरे में।
हॅलो. हा.
हा, वो ते पड रही छे बाई, वो देशमुख
नाही, आमच्यापर्यंत काय आलं नाही.
हा। हा।
16वी आहे, पण आमच्या अधिकृत आकड्याची माहिती आहे.
देखा आखरी लोक काय बोलतो हा।
हो, आता
बळवंत वानखेडे विजय अमरावती।
कोणी काही नाही.
नवनीत राणा गई।
आमच्याकडे अधिकृत नाही.
नांदेड लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीच्या 13 फेरी झाल्या असून या 13व्या फेरीमध्ये प्रताप पाटील चिखलीकर यांच्यापेक्षा वसंतराव चव्हाण हे 16,855 मताने आघाडी घेतलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रताप पाटील चिखलीकर यांना 13व्या फेरीमध्ये 2,58,618 मते, तर काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांना 2,75,473 मते मिळाली असून या फेरी अखेरीस 16,855 मतांनी त्यांची आघाडी आहे. इतर माध्यमातून विजय झाल्याची जे काही अफवा उठत आहे आणि आघाडी झाली म्हणजे 26 लाख, 60 लाख हे जे मतांनी आघाडी झाली अशी अफवा आहे. अफवावर विश्वास ठेवू नये असं सम्यक न्यूज लाईव्हतर्फे आवाहन करण्यात येत आहे. ओके.